उष्णतेचा सामना करत असलेल्या बीड जिल्ह्यातील नागरिकांना जोरदार पावसानं आता दिलासा दिलाय. बीडच्या नवगण राजुरी या परिसरामध्ये सुसाट वाऱ्यासह अर्धा तास झालेल्या पावसानं नागरिकांना गरमीपासून दिलासा दिलेला आहे. दरम्यान याच नवगण राजुरी या परिसरात भर पावसात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद जिरे यांनी. तर आपण पाहतोय बीडच्या नवगण राजुरीमध्ये तुफान पाऊस झालेला आहे. खरं तर उकाडा मोठ्या प्रमाणात वाढलेला होता, अनेक नागरिकांना उष्माघाताचा सामना करावा लागत होता. मात्र आता उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालेला आहे. मात्र अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची धावाधाव झाली आहे. ही जोरदार पावसाची आपण दृश्य सुद्धा पाहू शकतोय, कशा प्रकारे नागरिकांना या अचानक आलेल्या पावसाचा सामना करावा लागलाय. मात्र बीडमध्ये आज तुफान पावसानं हजेरी लावली आहे.
पासून बीड जिल्ह्यामध्ये उष्णता होती, त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस असं तापमान बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत होतं. यामुळं नागरिक जे आहेत ते उष्णतेने परेशान झाले होते. मात्र गेल्या पाच मिनिटापासून बीडच्या नवगण राजुरी परिसरामध्ये जे आहे ते पावसाला सुरुवात झाली आहे. जोरदार असा पाऊस सुरू आहे आणि यामुळं आता नागरिकांना उष्णतेपासून दिलासा मिळणार आहे. एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी आता मान्सून वारं महाराष्ट्राकडं आगेकूच करत आहे आणि याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये पाऊस पडताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्हा हा उष्णतेमध्ये होता. दुष्काळाच्या छायेत सध्याला बीड जिल्हा पाहायला मिळतोय. बीड जिल्ह्यात जवळपास तीनशे नव्याण्णव टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. यंदाच्या पावसाकडं सर्व शेतकरी असतील, बीड जिल्हावासी असतील यांचं लक्ष आहे, कारण की गतवर्षी बीड जिल्ह्यात पाऊस झाला नाही आणि यामुळंच बीड जिल्ह्याचा आता दुष्काळाचा सामना करतोय. मात्र आता पावसाला सुरुवात झाली आणि त्यामुळंच आता शेतकरी असतील आणि नागरिक असतील यांना काहीसा उष्णतेपासून दिलासा मिळणार आहे. Vinod Jire, Saam T V, Navgan Rajuri.
साठ वाऱ्यामुळे नागरिकांची मात्र या ठिकाणी धावाधाव झालेली आहे. त्या ठिकाणची संपूर्ण परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण यावेळेस केलेला आहे. वादळी वाऱ्यानं हॉटेलच्या खुर्च्या सुद्धा उडालेल्या आहेत, तर अनेक ठिकाणी नुकसान सुद्धा झालेलं आहे. अचानक हा पाऊस आला आणि त्यामुळे पिकांचं सुद्धा नुकसान होण्याची भीती आहे. मात्र या ठिकाणी उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना हा दिलासा आहे.